नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे मोसंबीचं झाड दाखवत आहे. तर पूर्वी मी एक व्हिडिओ केलेला होता की मी सांगितलं होतं की संत्र्याचं झाड दाखवते म्हणून, आणि ते आता ते चुकून झालेलं, कारण मला पण आठवत नव्हतं की संत्र्याचं झाड आहे का म्हणून. मी सारखं त्याच्या पानांचा वास घेत होते आणि बरेच वर्षापूर्वी लावल्यामुळं मला काही कळून येत नव्हतं. आणि बियांपासून लावलं, उगवलेलं होतं हे झाड, मी बिया लावल्या होत्या आणि त्यामुळे मला सांगण्यामध्ये चूक झाली, तर त्याबद्दल सॉरी. हे झाड आहे ते मोसंबीचं निघालेलं आहे. तर पावसामध्ये 2-3 मोसंब्या खाली पडल्या आणि त्यावेळेस आम्ही त्यांना खोलून सोलून पाहिलं तर ते मोसंबी होत्या आणि मग आम्हाला कळालं की हे मोसंबीचं झाड आहे. तर सहजासहजी मी 2 व्हिडिओ केले ते संत्री म्हणूनच केलेले होते, कारण 10-12 वर्षापूर्वी बियांपासून उगवलेले झाड होतं. सहजासहजी आपण संत्रीच आणतो, मोसंबी शक्य होईल तेवढं जास्त आणत नाही आहे, तर त्यामुळे संत्रीच माझ्या लक्षात राहिलं. तर आता ह्याची पानं जरा सुकलेली आहेत आणि याला आता नवीन पानं येणार आहेत, त्यामुळे पूर्वीचे जुने पानं सुकून जात आहेत. तर याला आता ज्या मोसंब्या आलेल्या आहेत त्या पण आपण पाहूयात. तर हे खालून असं दिसत आहे आणि वरती जाऊन पण आपण त्याला पाहणार आहोत. तर जवळजवळ 10-12 मोसंब्या याच्यावरती आहेत आता सध्या. तर या तुम्हाला आता दिसत नसतील एवढ्या, पण वरून पण आपण पाहूयात. बऱ्याचशा मोसंब्या गळून गेलेल्या आहेत, कारण भयंकर उन्हाळ्याचं ऊन आहे आणि त्यामुळे पाण्याची पण जरा कमतरता होत आहे. तर पानं पण याची खराब झालेली आहेत आणि याच्या पूर्वीच्या 2 मोसंब्या शिल्लक राहिलेल्या आहेत आणि जे नवीन आले होत्या त्याच्यामधून पण बारीक बारीक फळं होते ती बऱ्यापैकी पडून गेलेली आहेत. आता मी तुम्हाला टेरेसवरून संत्री मोसंबी कशा आहेत त्या दाखवते. हे पहा, ह्या मोसंबी आहेत आणि याचा आता कलर चेंज झालेला आहे, तर पिवळ्या दिसत आहेत थोड्याशा, खूप नाही पण थोड्याशा पिवळ्या दिसत आहेत. तर या झालेल्या आहेत, तयार झालेल्या आहेत. तर याला मी आता नेहमी नियमित पाणी देत असते आणि खत म्हणाल तर मी किचनमधील कचऱ्याचं कुजलेलं खत देत असते आणि कधीकधी मी किचनमधील सर्व कचरा त्याच्या बुंद्याशी टाकून माती पण टाकते आणि त्यामुळे त्याचं हे असं पोषण झालेलं आहे. पण थोडासा त्याला काहीतरी रोग वगैरे होत असावा. हे पानांवरती असे ठिपके आलेले आहेत.
माहीत नाही काय होतं ते, पण मी आता इथून पुढे त्याची चांगली काळजी घेणार आहे. तर असं हे माझं मोसंबीचं संत्री समजून मोसंबीचं रोप निघालं. मला त्याचा आनंदच आहे, कारण मोसंबी सहजासहजी आपण कधी आणत नाही, जास्त करून संत्रीच आणली जातात. तर काही का असेना, फळांचं झाड तर आहे, हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि खूप गोड असं हे फळ आहे, अजिबात आंबट वगैरे लागलेले नाही आहे. पावसामध्ये पडलं तेव्हा आम्हाला ते कळलं. आम्ही जेव्हा खाल्लं ते तेव्हा खूप गोड लागलं. आणि जेव्हा मी ते बिया धरल्या होत्या त्यावेळेस ते खूप गोड होत्या, म्हणून त्या बिया मी धरून ठेवल्या आणि त्या लावल्या होत्या. तर त्यामुळे मला आत्ता त्याचा चांगलाच गोडवा जाणवला. तेव्हाच्या जेव्हा गोड मी जेव्हा हे मोसंबी खाल्ल्या होत्या तेव्हाचाच गोडवा ह्या मोसंबीमध्ये सुद्धा आलेला आहे. मोसंबीचं झाड माझं तुम्ही पाहू शकता. संत्री म्हणून मी इतके वर्ष त्याला जपून ठेवलेलं आणि आता ते मोसंबीत रूपांतर झालेलं आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.